हा.
आपल्याकडं नाही आलं.
हा.
तू कोणाची?
तुम्ही.
हं?
तुम्ही माझे आहे.
हा.
तुम्ही.
काय?
माझे आहे.
कोण आहे?
तुम्ही.
हां, तुम्ही काय?
मी तुमचे आहे ना.
हो, आहे की बाय, माझी आहे की.
ते मम्मी.
काय म्हणते?
नाही म्हणते.
काय म्हणती नाही?
नाही म्हणते मम्मी.
काय म्हणती नाही?
नाही मम्मी.
नाही हे आहे की आहे बाय, माझी आहे की सई माझी आहे. कोण म्हणतं नाही? हं?
मम्मी म्हणते.
मम्मीचं काय ऐकते? मम्मीचं खरं बोलत नाही.
मम्मीची.
आ?
मम्मीची.
आता म्हणली तुमची आहे.
मम्मीची आहे.
कोण?
मम्मीची.
कोण आहे?
मम्मीची.
मम्मीची कोण आहे?
मी ताई.
आणि माझी कोण आहे मग?
नाही तुम.
हं?
नाही तुम.
तू नाही माझी?
नाही तुम.
मी नाही होय तुझा?
हा.
मी नाही तुझा?
हा.
मी नाही तुझा?
मम्मीची आहे.
आ- आता म्हणले की मी पप्पा तुमचे आहे ना, तुम्ही माझे आहे ना, म्हणली का नाही तू?
हं?
हं?
नाही.
नाही म्हणली का?
मी मम्मीची आई. मम्मी ताई. मम्मीची. हा? तुम्ही.
चिमणा कोणाची आहे?
माझी ताई.
नाही, माझी आहे की.
माझ्या ना.
तुझी नाही, माझी. हा.
मी तुमची आहे.
आता म्हणली मी नाही तुमची. चिमणा माझी आहे बाबा. तू नाही ना माझी?
तुमची आहे.
तू नाही ना माझी म्हणली, मग चि मग चिमणा माझी आहे.
तुमची आहे. मी तुम मी तुम आहे.
तू चिमणा झाली का आता?
हा.
तू चिमणी झाली? तू नाही ना माझी म्हणली आता, मग चिमणा माझी आहे हा? चिमणा ये ग इकडे, तुला पा देतो मी. चिमणा, सई नाही माझी म्हणते हा, मग मी तुला पा देतो. चिमणा आहे माझी. चिमणा आहे ना माझी?
हा.
चिमणा माझी आहे मग.
मला नाही.
चालायला.
चालायला येत नाही होय तिला.
हा.
चिमणा चालून दाखव दीदीला. ए चिमणा, ये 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 चालून दाखव दीदीला कसं चालायचं. तुक तुक कशी ती बघ चिमणा. ए चिमणा ये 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 ये. सई चिमणा माझी आहे. मी नाही ना तुझा?
हाय ना.
हां,
हाय नाही मी तुमचं.
मी नाही तुझा, मी नाही तुझा, मी नाही तुझा ना.
हा? मला चालवून द्या ना
आता कसलं काढून द्यायचं
पप्पा.
म्हणते.
हं?
मशीन ठेवली बाहेर.
ए जा, ए जा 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 ए जा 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 जा. हम्म चिमणा कुणाचे?
हा माझी माझी ते म्हणजे ते छान
नाही माझे की, माझे की, माझी छान आहे की चिमणा माझी आहे.
नाही
तू शाळेत शाळेत जाते का नाही? मॅडम आलते का नाही काल? विचारत होत्या सई येते का शाळेत? काल आले ना ते मॅडम बघ ते काल मॅडम आले ते पिशवी घेऊन, ते पिशवीत बसवून नेते म्हणल्या तुला शाळेत, ते पिशवीत टाकून नेते शाळेत.
हं हं हा
<laughs> जाणार का नाही शाळेत सांग फक्त मला. हा कधी जाते मग?
जाणार आहे.
कधी जाते?
दोन दोन तारखेला.
हा कधी?
दोन
काय दोन
दोन वर्षानं मग.
दोन तारखेला.
दोन तारखेला तोंडात काढ दे.
हं
तिथं मॅडम लय मारते त्या बरं का, असलं तोंडात लॉलीपॉप हे खाल्ल्यावर लय मारते त्या काठीनं. सांगू का त्यांना नाव?
थांबा थांबा.
म्हणतो सई बघा लॉलीपॉप खाते मॅडम.
मारू दे का मग मॅडम ना?
मारुई.
मारू दे.
मारुई.
बघा, रडायचं नाही मग. मॅडमनं मारल्यावर रडायचं नाही. कशी रडते तू? हम्म, मला मारलं. कशी रडते?
मला मला मारले.
रडून दाखव बर.
मला मारले.
मगाशी कशी म्हणत होती मला?
हं?
मला कशी सांगत आली मगाशी, मला मारलं?
कोणी हाणले आता सईला?
मग मला पाहिजे.
कशी रडत आली ती माझ्यापाशी?
हं?
ते मारते मॅडम, मला काय करायचं?
हं?
तू पण अभ्यास नाही केला, मॅडम लय मारतेला. मग जायचं रोज शाळेत हा?
हं?
अभ्यास करणार ना? हं?
चांगलं.
हां, नाही तर मग ते शाळेतले मॅडम लय मारणार तुला काठीनच. बद्या मार असतो त्यांच्याकडून, बद्या मार.
हं?
बद्या मार असतो. कसला मार असतो?
बद्या.
हा.
हे बघा कसं नखरं करते.
कमी केलं.